नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा शहरात, अशा गावात नेणार आहे जे पूर्णपणे भक्ती आणि आस्थाशी जडलेलं आहे. ते गाव आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये स्थित pandharpurr. दरवर्षी इथे ekadshi निमित्त लाखो भक्त विठुमाऊली चरणी पायी वारी करीत येतात आणि विठुमाऊली त्यांच्या इच्छा आणि कष्टांचं निराकरण करतो. तर आपण याच विठुमाऊलीचं आज चित्र काढणार आहोत. चला मग सुरू करूया.
तुला साद आली तुझ्या लेकरांची अलंकापुरी आज भारावली. वसावारीचा घेतला पावलांनी आम्हा वाळवंटी तुझी सावली. गळा भेट घेण्या भीमेची निघाली तुझ्या नाम घोषात इंद्रायणी. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी घेतला पावलांनी वसा. टाळ घोषातून साद येते तुझी धावते वैष्णवाना दिशा.
दाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, लेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या रावळा.
भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप ध्यानी जीवाला तुझी आस गा लागली. जरी बाप साऱ्या जगाचा परी तू आम्हा लेकरांची विठू माऊली.
जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.